Mazi Pakkalaमध्ये आज आपण बनवतोय झटपट होणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या. सगळ्यात आधी टोमॅटोची चटणी करतोय आपण, तर त्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतला, 4 ते 5 लाल मिरच्या आणि 4 टोमॅटो. एका कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं, तेल तापलं की यामध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ आणि 1 चमचा पांढरे तीळ घेऊन मिनिटभरासाठी इथे परतवून घ्यायचं आहे. आता इथे लगेचच आपण जो उभा कांदा चिरून घेतलाय तो घालायचा आहे आणि ते कांदा देखील आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत, ट्रान्सपरंट रंग येईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. इथे कांदा करपवायचा नाही आहे आपल्याला. आता यामध्ये मी घालून घेते आपल्या लाल मिरच्या. तर मिरच्या देखील असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि लगेचच यावर टोमॅटो घालायचे आहेत. तर टोमॅटो देखील इथे बारीक चिरून घेतलेत, सगळे टोमॅटो इथे घालून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. आता यामध्ये मी मीठ घालते, तर साधारण पाऊण चमचा इथे मीठ घातलेला आहे मी. पुन्हा आपल्याला चटणीमध्ये मीठ घालण्याची गरज नाही आहे. इथे आता ऑलरेडी आपण टोमॅटो शिजण्यासाठी देखील मीठ घातलेलं आहे. आता 3 ते 4 मिनिटं यावर झाकण ठेवून टोमॅटो छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तर 4 मिनिटं मी इथे झाकण ठेवलेलं आणि टोमॅटो व्यवस्थित शिजले गेले. टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो इथे गेलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातले. इथे मी लाल तिखट वेगळं घालणार नाहीये कारण लाल मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. पण तरीसुद्धा तुम्हाला जर का तिखटाचं प्रमाण अधिक हवं असेल तर इथे तुम्ही अर्धा ते 1 चमचा लाल तिखट घालू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातले. मिक्स करून घेऊयात मिश्रण सगळं. आता गार करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. गार करून घेऊन मिक्सरला हे सगळं मिश्रण आपण फिरवून घेऊया. तर इथे मिक्सर फिरवून घेतलेला आहे मी आणि किती छान रंग आलेला आहे बघा आपल्या चटणीला. खूपच भारी ही चटणी चवीला देखील लागते. आता वरनं फोडणी द्यायची, 1 चमचा तेल घ्यायचं, तेल तापलं की 1 चमचा मोहरी, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या अशा परतवून घेऊन ही चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवर घालायची आणि मस्त टँगी टोमॅटोची चटणी इथे तयार आहे. आता हिरव्या चटणीसाठी इथे 2 मोठे चमचे मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. पाव पेला फक्त पाणी घालायचं आणि हे वाटण आपण तयार करून घ्यायचं. आता हे देखील आपलं तयार आहे. इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. आता यामध्ये फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी घ्यायची. मोहरी तडतडली की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या इथे असे तुकडे करून घातलेले आहेत. मिनिटभरासाठी फोडणी परतवून घ्यायची आणि पुन्हा ही चुरचुरीत फोडणी आपल्या हिरव्या चटणीवर घालून घ्यायची आणि खूपच भारी या दोन्ही चटण्या लागतात. अप्रतिम अशा चवीला लागतात. तुम्ही डोसा करा, आंबोळ्या किंवा घावण कशाही सोबत सर्व करा. खूपच छान अशा या चटण्या तयार होतात. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.